मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे जे व्यवस्थापक आहे परभणीचे, त्याची तुम्ही 25/2/2025 रोजी वरिष्ठांना तक्रार केली होती. त्या तक्रारीमध्ये तुमचं समाधान वरिष्ठांनी केलेलं आहे का?
हो, आम्ही माननीय मौलाना आझाद विकास आर्थिक महामंडळाचे अध्यक्ष माननीय श्री मुस्ताक अंतुले साहेब व MD Ghaffar Magdum साहेब व संचालक काजी साहेब यांच्याकडे तक्रार, लेखी तक्रार, लेखी स्वरूपात तक्रार दिलेली होती 25/2/2025 रोजी आणि त्यांनी दखल घेऊन आज दिनांक 4/3/2025 रोजी त्याचे बदलीचे आदेश काढलेले आहे व आम्ही पाठपुरावा केल्यानंतर लवकरच त्यांच्यावर गुन्हे दाखल करून पुढची कारवाई करण्यात येणार आहे.
जे परभणीचे व्यवस्थापक आहे, मौलाना आझाद महामंडळ आर्थिक विकास मंडळाचे जे परभणीचे व्यवस्थापक आहे व लिपिक आहे, त्यांचे तुमच्याकडे कोणकोणते पुरावे आहे व तुम्ही त्यांना MDना व माननीय मुस्ताक अंतुले साहेबांना ते दाखविलेले आहे का आणि त्यांच्यानंतर दाखवणार आहे का तुम्ही?
मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाचे जिल्हा व्यवस्थापक हे श्री एकनाथ कांबळे व लिपिक कैलास खंदारे यांच्या विरोधात आमच्याकडं भरपूर पुरावे आहेत, जसे की फोनपेने पैसे टाकलेले व्हिडिओ क्लिप, पैसे घेतलेले व्हिडिओ क्लिप, ऑडिओ क्लिप व असे चॅटिंग, असे भरपूर पुरावे आमच्याकडे उपलब्ध आहेत व आम्ही श्री माननीय मुस्ताक अंतुले साहेबांना व MD साहेबांना व संचालक साहेब, काजी साहेब यांना सर्व पुरावे दाखवलेले आहेत आणि त्या पुरावे आधारित त्यांनी त्याची सध्या बदली केलेली आहे व लवकरच त्याचे आम्ही पाठपुरावे करून श्री एकनाथ कांबळे जिल्हा व्यवस्थापक यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना कायमस्वरूपी बडतर्फ करण्याची आमची मागणी आहे व पाठपुरावा केल्यानंतर माननीय अध्यक्ष साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की लवकरच आम्ही तुम्ही पाठपुरावा केल्यानंतर आम्ही त्याला कायमस्वरूपी बडतर्फ करू म्हणून.
अच्छा, जे सातबारावर त्यांनी काही बोजं चढविलेले आहे खोटे प्रमाणपत्र दाखल करून,
हां, असे भरपूर लाभार्थी आहेत ज्यांचे मंजुरी लेटरच नाही, त्याला वर्दी रिपोर्ट लागलेले नाही, असे भरपूर फायली आहेत जे की इकडे यांनी पैशाच्या कमवण्याच्या उद्देशाने इकडच्या इकडे त्याच्यावर सातबारावर नमुना नंबर 8वर बोजे टाकून लोकांची हे ना तर फसवणूक केलेली आहे. आणि हे प्रकरण आम्ही अध्यक्ष साहेबासमोर सुद्धा मांडलेलं आहे आणि त्याच्यावरच अध्यक्ष साहेबांनी ऑब्जेक्शन घेऊन म्हणजे कारवाई करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.